नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी आज आपण पाहणार आहे रायगड म्हणजेच अलिबाग जिल्ह्याची या ठिकाणी आरोग्यसेवक महिला यांची मेरिट लिस्ट लागलेली आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी सुद्धा लिस्ट लागलेली आहे. तर या ठिकाणी हा जो कट ऑफ आहे कितीपर्यंत गेलेला आहे, किती विद्यार्थ्यांना या ठिकाणी घेण्यात आलेला आहे याची संपूर्ण माहिती आज या ठिकाणी आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे की जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर या ठिकाणी आपण ही पाहण्या अगोदर आतापर्यंत ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्वांचं हार्दिक अभिनंदन. तुम्हाला एक सूचना आहे की आपण सगळ्यांनी ओरिजिनल सर्व कागदपत्र जमा करून ठेवा. इकडे आहेत तिकडे आहेत, पैसे द्यायचे राहिले, शाळेमध्ये थांबलेले आहेत, असं काही करू नका. वेळेवर मग तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स मिळणार नाही. त्यासाठी आजच तुम्ही काय करायचं आहे, डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता या ठिकाणी पूर्ण लिस्ट लागलेली आहे. टोटली पहिली जी व्यक्ती आहे त्या या ठिकाणी रेणुका चावरे आहे, ज्यांचं 140 गुणावर सिलेक्शन झालेलं आहे. तसंच या ठिकाणी OOAcademyच्या सर्व सिलेक्टेड महिलांनी किंवा या ठिकाणी तुम्ही अजूनही मला तुमचे फोटो आणि डॉक्युमेंट हे पाठवलेले नाही आहे, त्यामुळे सगळ्यांनी मला आपले फोटो पाठवायचा आहे, जेणेकरून या ठिकाणी आपण जो कार्यक्रम घेणार आहे त्या कार्यक्रमाला तुमचा पत्ता पाठवून द्या, म्हणजे मी निमंत्रण पत्रिका वगैरे तुम्हाला मी पाठवू शकेल. ठीक आहे, तर चला या ठिकाणी बघूया की यांनी काय मेरिट लिस्ट कशा प्रकारे लावलेली आहे. तर या ठिकाणी ऑलरेडी काही कळत नाही मला की यांनी नेमकं कोणत्या प्रकारे मेरिट लिस्टचा प्रेफरन्स दिलेला आहे. मात्र इथं त्यांनी अप्लाइड कॅटेगरी आणि त्यांचं सिलेक्शन झालेलं कॅटेगरी या ठिकाणी दिलेली आहे अप्लाइड मध्ये आणि कॅन्डिडेट कॅटेगरी. मात्र यांनी ओपन मेरिट लिस्ट लावली की वेटिंग लिस्ट लावलेली असं काही यांनी घेतलेलं नाही. नंबर वर या ठिकाणी मार्क्सनुसार यांनी सगळ्या सिलेक्टेड लोकांची यादी तयार केलेली आहे. या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा आपल्याला दिलेल्या आहेत. टोटल 183 लोकांना या ठिकाणी घेतलेलं आहे. किती? 183 लोकांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. बघा काय आहे या ठिकाणी माहिती. टीप वरील क्रमांक निवड यादीमध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे त्या उमेदवाराने नियुक्ती दिली असा त्याचा अर्थ होत नाही. तर दुसरी महत्वाची गोष्ट आपल्याला सांगायची राहिली, आपली उद्यापासून स्टाफ नर्स या ठिकाणी बॅच सुरू होत आहे. ज्यांचं GNM किंवा BSc nursing झालेलं अशांसाठी स्टाफ नर्स ही काय या ठिकाणी आपली बॅच सुरू होत आहे. ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आणि ज्यांना आरोग्य सेविका महिला यामध्ये यश मिळालं नाही त्यांनी नाराज न होता, हताश न होता येणाऱ्या मोठ्या पोस्टसाठी तयारी करायची किंवा येणाऱ्या बऱ्याचशा जागा रिक्त आहेत तर आपण या जागेसाठी काहीतरी प्रयत्न करणार आहे, आपण या जागेसाठी तयारी करायची आहे. त्यासाठी आपली नवीन बॅच बेसिक पासून उद्यापासून सुरू होत आहे. तर आपण ही बॅच जॉईन करायची लक्षात ठेवा. परीक्षा आली, जाहिरात निघली की अजिबात तयारी करू नका. ज्याची तयारी थांबेल तो संपला असं त्याचा अर्थ आहे.
तयारी ही चालूला चालूच पाहिजे. त्यामुळे बेसिक पासून उद्यापासून जे बॅच आपली सुरू होत आहे, जवळपास आपले आतापर्यंत 2500 आरोग्य सेविका लागलेल्या आहेत. अजून मेन मोठे मोठे जिल्हे अजून बाकी आहेत, पुणे नगर सारखे. तर या ठिकाणी तुमचं सुद्धा सिलेक्शन होऊन तुमचं स्वप्न पूर्ण हो एवढी इच्छा आहे. तर या ठिकाणी आपण बॅच जॉईन करण्यासाठी हा नंबर आहे 8010457760. तसंच या परीक्षेच्या यांनी अजून डेट्स आपल्याला दिली नाही, तर कोणकोणत्या दिवशी काय काय या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळणार आहे त्याचे अपडेट्स मी टाकणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसंच ही PDF तुम्ही आपलं जे चॅनल आहे @OOAcademy टेलिग्रामचं, या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. सर्व लेक्चर्स लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सगळ्या स्वरूपामध्ये आहेत. आपण व्हिडिओला लाईक करायचा आणि कमेंट करायचा आहे, पण कमेंट करण्यापेक्षा डायरेक्ट व्हॉट्सअप करा, कारण की कमेंट्स हजारो कमेंट्स एका दिवशी येतात, तेवढे मी वाचू शकत नाही. ठीक आहे, तर या ठिकाणी बघूया. उमेदवाराची अंतिम नियुक्ती ही संबंधित उमेदवाराची ओळख, कागदपत्रे, प्रमाणपत्र पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल, सदर प्रमाणपत्राची सक्षम प्राधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच करणार आहे. उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची किंवा खोटी आढळल्यास अगर समांतर आरक्षणाच्या बाबत तुमचं जे प्रमाणपत्र आहे ते सक्षम अधिकारी यांनी अपात्र ठरवल्यास तुमच्या उमेदवाराचं नाव निवड यादीतून कमी करण्यात येईल आणि प्रतीक्षा यादीतील गुणानुक्रमे पुढील उमेदवार घेण्यात येईल. याचा अर्थ यांनी 183 लोक आहेत, या सगळ्यांचं नाव सिलेक्ट झालेलं असं त्यांनी काही दाखवलेलं नाही. म्हणजे या ठिकाणी वेटिंग लिस्ट सुद्धा कॅन्डिडेट याच्यामध्ये आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्की कळली असेल. व्हिडिओ लाईक करा आणि तुमचे जेवढे ग्रुप असतील तुमच्या मैत्रिणींना पाठवा की ज्यांनी हा या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. ओके, thank you, धन्यवाद.